नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आज आपण ग्रामसेवक तांत्रिक प्रश्न उत्तरे बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा, तुम्हाला या व्हिडिओचा 100% फायदा होईल. तर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही PDF download करून घेऊ शकता. तर सुरू करूया. कोणत्या अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे फळावर भेगा पडतात? तर बोरॉन या अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे फळांवर भेगा पडतात. बोरॉन या. तणाचा नाश करण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या रसायनांना काय म्हणतात? तर हर्बिसाइड असे तणाचा नाश करण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या रसायनाचे म्हणत असतात. नेक्स्ट, सायडर व्हिनेगर हे कशापासून तयार केले जाते? तर सफरचंदापासून सायडर व्हिनेगर हे तयार केले जाते, सफरचंदापासून. नेक्स्ट, कागदी लिंबूची अभिवृद्धी कोणत्या पद्धतीने करतात? तर बियाद्वारे कागदी लिंबूची अभिवृद्धी या पद्धतीने केली जाते. नेक्स्ट, ग्रॅनाइटपासून बनलेल्या जमिनी कशा असतात? तर आम्ल प्रकारच्या ग्रॅनाइटपासून बनलेल्या जमिनी असतात. नेक्स्ट, जमिनीला पिवळा रंग कशामुळे येतो? तर लिमोनाइटमुळे जमिनीला पिवळा रंग येतो, लिमोनाइटमुळे. नेक्स्ट, बियाच्या कोणत्या भागात अन्न साठविले जाते? तर दल या भागामध्ये अन्न साठविले जाते. नेक्स्ट, पाने लहान होऊन शिरामधील भाग पिवळा होतो व पाने ठिकठिकाणी वाळलेली दिसतात. ही कोणत्या अन्नद्रव्याच्या कमतरतेची लक्षणे आहेत? तर ही जस्त या अन्नद्रव्याच्या कमतरतेची लक्षणे आहेत. नेक्स्ट, मका या पिकाचे उगमस्थान कोणते आहे? तर अमेरिका हे मका या पिकाचे उगमस्थान आहे. नेक्स्ट, भारतात हरित क्रांतीची सुरुवात कोणत्या पिकामध्ये झाली? तर गहू या पिकामध्ये भारतात हरित क्रांतीची सुरुवात झालेली आहे, गहू या पिकामध्ये. नेक्स्ट, भारतात कडधान्य पिकाखालील क्षेत्र सर्वात जास्त कोणत्या राज्यात आहेत? तर MP म्हणजेच मध्य प्रदेश या राज्यात कडधान्य पिकाखालील क्षेत्र सर्वात जास्त आहेत. नेक्स्ट, खालीलपैकी सर्वात कमी प्रथिने कोणत्या पिकात असतात? तर हरभरा या पिकामध्ये सर्वात कमी प्रथिने असतात. ऊसातील साखरेचा उतारा वाढवण्यासाठी ऊसातील रिकामी जागा प्रमाण वाढवणे आवश्यक आहे. तर सुक्रोज प्रमाणे वाढवणे आवश्यक आहे. नेक्स्ट, खालीलपैकी कोणत्या फळात जीवनसत्व B1 चे प्रमाण अधिक असते? तर काजू या फळामध्ये जीवनसत्व B1 चे प्रमाण अधिक असते, काजू या फळामध्ये. नेक्स्ट, अत्यंत कमी पाण्यात येणाऱ्या फळझाडांचा गट कोणता आहे? तर चिंच, सीताफळ, बोर ही काटेरी फळझाडांचा गट आहे, म्हणजेच अत्यंत कमी पाण्यात येणारे फळझाड. नेक्स्ट, कोणत्या पद्धतीमुळे पाण्याची सर्वात जास्त बचत होते? तर ठिबक पद्धतीमुळे पाण्याची सर्वात जास्त बचत होते. नेक्स्ट, पिकांना अवकर्षण काळात तग धरण्यासाठी कोणत्या अन्नद्रव्याची आवश्यकता असते? तर गंधक या अन्नद्रव्याची आवश्यकता असते. नेक्स्ट, महाराष्ट्रातील सर्वात जास्त क्षेत्र पुढीलपैकी कोणत्या एका पिकाखाली आहे? तर ज्वारी या पिकाखालील महाराष्ट्रातील सर्वात जास्त क्षेत्र आहेत, ज्वारी या. नेक्स्ट, भाताच्या पिकाला खालीलपैकी कोणते हवामान अधिक मानवते? तर उष्ण व दमट हे हवामान भाताच्या पिकाला अधिक मानवते. नेक्स्ट, रिकामी जागा या अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे कोवळ्या पानाचा हिरवा रंग कमी होत जाऊन पाने पिवळी पडतात. तर गंधक या अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे कोवळ्या पाण्याचा हिरवा रंग कमी होत जाऊन पाने पिवळी पडतात. नेक्स्ट. खालीलपैकी कोणत्या तृणधान्यामध्ये तेलाचे प्रमाण सर्वाधिक आहे? तर मका या तृणधान्यामध्ये तेलाचे प्रमाण सर्वाधिक आहे, मका या. नेक्स्ट. महाराष्ट्रातील जमीन प्रामुख्याने रिकामी जागा या अग्निजन्य प्रस्तराखाली येते. तर कोणती जमीन येते? तर बेसाल्ट ही महाराष्ट्रातील प्रामुख्याने जमीन अग्निजन्य प्रस्तराखाली येते. तुषार सिंचन पद्धत पुढीलपैकी कोणत्या पिकासाठी उपयुक्त आहे? तर भाजीपाला या पिकासाठी तुषार सिंचन ही पद्धत प्रामुख्याने उपयुक्त आहे, भाजीपाला या पिकासाठी. भंडारदरा हे धरण पुढीलपैकी कोणत्या नदीवर बांधलेले आहे? तर प्रवरा या नदीवर भंडारा हे धरण बांधलेले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. काही डाऊट असल्यास कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.